हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. आपण 48व्या श्लोकाच्या तात्पर्याचं शेवटच्या पॅरेग्राफची दुसरी ओळ आहे त्यापासून वाचायला आता सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. आपण भगवद्गीतेच्या तत्वांचे अनुसरण केले पाहिजे, अन्यथा पूर्ण आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होणे शक्य नाही. तर इथे समजवलं आहे की आपण ही जी भगवद्गीता उपलब्ध झाली आहे त्यातली सगळी तत्व दिली आहेत, भगवंतांनी मार्गदर्शन केलेलं आहे, त्यानुसार आपण वागलं पाहिजे. जर तसं वागलो तर हे भगवद्गीतेचं ज्ञान आहे ते आपण अधिकृत गुरुशिष्य परंपरेच्या भक्तांच्या मार्गदर्शनात जाणून घेतलं पाहिजे आणि त्यानुसार आपण भगवंतांची भक्ती केली पाहिजे. अन्यथा इथे म्हटलंय पूर्ण आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होणं शक्य नाही. तर अशी ही भगवद्गीता आहेच, पण ती योग्य मार्गाद्वारे आपण जर प्राप्त केली नाही तर पूर्ण ज्ञान काही आपल्याला होऊ शकणार नाही. भगवत तत्वाच्या अध्ययनामध्ये भगवद्गीतेला जरी प्राथमिक मानण्यात आले तरी ती इतकी परिपूर्ण आहे की मनुष्य यथार्थ तत्वज्ञान जाणू शकतो. तर हे जे सगळं वैदिक साहित्य दिलेलं आहे, तर या वैदिक साहित्यात प्रथम काय वाचली जाते? ही भगवद्गीता वाचली जाते. म्हणून तिला म्हटलं जातं प्राथमिक, सुरुवातीला वाचण्याचं हे आध्यात्मिक ग्रंथ. पण असा हा जो ग्रंथ आहे, अशी ही भगवद्गीता इतकी परिपूर्ण आहे या सगळ्या आध्यात्मिक ज्ञानामध्ये की मनुष्य यथार्थ संपूर्ण असं तत्वज्ञान जाणू शकतो. जसजसं पुन्हा पुन्हा ही भगवद्गीता वाचली जाते आहे, भक्तांकडून आपण ह्या सगळ्या भगवंतांनी दिलेल्या आज्ञा नीटपणे जाणून घेतो आहेत, समजून घेतो आहेत, तसतसं आपण सगळे हे जे तत्वज्ञान आहे, फिलॉसॉफी आहे, ती नीटपणे जाणू शकतो. पुढे वाचते आहे, नकली अवतारांचे तथाकथित भक्त म्हणत असतील की त्यांनी सुद्धा परमेश्वराच्या दिव्य अवतारांचे विश्वरूपाचे दर्शन घेतले आहे, परंतु ही गोष्ट मानता येत नाही, कारण या ठिकाणी निक्षून सांगण्यात आले आहे की कृष्ण भक्त झाल्याविना भगवंतांचे विश्वरूप पाहणे शक्य नाही. तर असे कित्येक लोक आहेत जे काय आहेत, स्वतः भगवान श्रीकृष्णांची भक्ती करत नाही आहेत, मात्र ते कसे आहेत, नकली अवतार कोणाला तरी एखाद्या व्यक्तीला भगवान म्हणत आहेत आणि ते म्हणतायत की आम्ही लोक त्यांचे भक्त आहोत. आणि मग ते म्हणतात की आम्ही सुद्धा या विश्वरूपाचं दर्शन घेतलं आहे. तर हे काय आहे? फसवण्याची ही वृत्ती आहे. तर असा एक भक्तांनी सांगितलेला हा किस्सा आहे की असा एक गट होता, ती लोक सांगायचे, तिथे स्वतः कृष्ण भक्त नव्हते पण ते सांगायचे आमच्याकडे या, आमच्या आश्रमात या, तिकडे तुम्ही एक 15 दिवस राहा आणि त्यावेळी तुम्ही अतिशय साधं जीवन जगा. गोंडपाट जे आपण धान्य आणतो तर त्या पोती असतात ती, तर त्या गोंडपाटाचं वस्त्र तुम्ही घाला आणि अतिशय साधं जीवन आमच्या आश्रमात 15 दिवस जगा आणि मग आम्ही तुम्हाला एका झोपडीत नेऊ आणि तिथे तुम्हाला कृष्णाचं दर्शन घडवू. आणि अनेक लोक अशा या भूलथापांना फसले आहेत आणि खूप पैसा लोकांनी खर्च केला आहे. आणि मग समजलं की ती लोक भोंदू लोक आहेत आणि ते त्या झोपडीमध्ये एका अभिनेत्याला, एखाद्या मुलाला असं रंगवून, निळा रंग लावून कृष्णासारखं उभं करायचे, कृष्णासारखी वस्त्र घालून आणि लोकांना फसवून पैसा गोळा करायचे. तर असे अनेक सारे भोंदू लोक आहेत, ते फसवून लोकांना लुटत असतात. जसं एक गुरु आहे, म्हणजे तो स्वतःला म्हणतो आहे की मी आध्यात्मिक गुरु आहे आणि त्याचे अनेक सारे फॉलोवर्स पण आहेत. पण त्याच्याबद्दल एक व्यक्ती सांगत होता की ह्या गुरुला, हा जो स्वतःला गुरु म्हणून घोषित करतोय त्याला एकाने प्रश्न विचारला, गुरुची कृपा कुठे आहे? तर त्या भोंदू गुरुने उत्तर दिलं की गुरुची कृपा दारूच्या बाटलीमध्ये लपलेली आहे. तर असा हा जो गुरु आहे तो खूप प्रचार करतोय आणि त्याचे लाखो शिष्य जगभर आहेत. तर हे सगळं का होतं? कारण हे कलियुगाचं लक्षण आहे. कलियुगामध्ये फसवणारेही खूप आहेत आणि फसवून घेणारेही खूप आहेत आणि म्हणून आपण सगळ्यांनी अतिशय सावध राहायला पाहिजे आणि अधिकृत गुरुशिष्य परंपरेतूनच आपण वैदिक शास्त्र शिकलं पाहिजे आणि भगवान श्रीकृष्णांच्या भक्तिमय सेवेत मग्न राहायचं आहे. आणि जे आपल्याला हे भव्य दिव्य असं ज्ञान मिळालं आहे ते इतरांना सुद्धा सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि आपण आणखीन एक जाणलं आहे की भगवंतांचा व्यक्ती, हा इथे म्हटलंय ना की कृष्ण भक्त झाल्याविना भगवंतांचं विश्वरूप पाहणं शक्य नाही. तर हे भोंदू लोक आहेत, ते भगवंतांचं रूप काही हे विश्वरूप पाहू शकत नाहीत, कारण ते भगवंतांचे भक्त नाही आहेत. शेवटी राहिलंय ते वाचूया. म्हणून सर्वप्रथम मनुष्याने विशुद्ध कृष्ण भक्त बनले पाहिजे, मगच तो आपण पाहिलेले विश्वरूप इतरांनाही दाखवू शकत असल्याचा दावा करू शकतो. तर आधी आपण भक्त बनूया, भगवान श्रीकृष्णांना प्रसन्न करूया आणि मग आपल्याला ते विश्वरूप पाहता येईल. पुढे वाचते आहे. कृष्ण भक्त हा नकली अवतारांना किंवा तथाकथित अवतारांच्या तथाकथित भक्तांना मान्यता देऊ शकत नाही. तथाकथित अवतार म्हणजे स्वतःला घोषित करून घेतलेले मी भगवान असे अवतार. तर भक्ताने सर्वांना सन्मान द्यावा याचा अर्थ असा नाही आहे की आपण डोळे मिटून मूर्ख बनायचं आहे. हे जे नकली अवतार आहेत किंवा हे नकली कृष्ण भक्त आहेत, मी कृष्ण भक्त, मी अवतार असा दावा करणारे जे ढोंगी लोक आहेत, तर त्यांच्याकडून आपण फसायचं नाही आहे. तर असे लोक आहेत ते सगळे कसे आहेत? मूर्ख आहेत आणि त्यांनी अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून वैदिक शास्त्राचं ज्ञान घेतलेलं नाही आहेत. आध्यात्मिक क्षेत्रामध्ये ते अगदीच अज्ञानी आहेत. पण ह्या कारणाने जो खरा कृष्ण भक्त आहे तो अशा लोकांचा द्वेष करत नाही आहे. <coughs> पण याचा अर्थ असा पण नाही की खरा कृष्ण भक्त हे जे इतर लोक आहेत, नकली अवतार, नकली कृष्ण भक्त यांच्या चुकीच्या वागण्याचं समर्थन करेल असं पण नाही आहे. तर खरा कृष्ण भक्त आहे तो अशा अयोग्य लोकांच्या नादी लागत नाही, त्यांचं मार्गदर्शन घ्यायला जात नाही. म्हणून इथे म्हटलंय की कृष्ण भक्त हा नकली अवतारांना किंवा तथाकथित हे जे खोटे अवतार आहेत, तथाकथित खोटे हे जे भक्त आहेत त्यांना मान्यता देऊ शकत नाही. <clears throat> तर अशा प्रकारे आपण हा 48वा श्लोक आहे तो वाचून पूर्ण केला आहे. इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय.